थोडासा प्रॉब्लेम होत होता का तर होत होताच.
हा.
म्हणजे केलं होतं आम्ही पहिला बी खर्च नाही म्हणलं तर ही चोराडकरांनी ही पाहुणी आहे आमची, हिने एक तीन एक लाख रुपये पहिल्यांदा घातलं होतं.
आपण एक लाख रुपये घातलं होतं पहिल्यांदा, तरी सुद्धा म्हणजे फाटीचा प्रॉब्लेम थोडासा निघाला होता. उन्नीस वीस मध्ये मध्ये प- बदाक राहिलेलं होतं, ते काढलं का त्या टायमाला आम्हाला जाणवत होतं बऱ्यापैकी बैलगाडी मालकांनी त्या, त्या गोष्टीचा त्रास होतोय. आम्हीच काय व्हायचं इथं मैदान असलं की आम्ही जायचो अमरापूरला पळायला, पण त्यामुळं आम्ही आता परत मनाव घेऊन परत ना चोराडची समजी पाहुणी बसून परत एक चार दिवस झालं काम चालू केलं ना. आता काय लावून ठेवलं ना, आता कुणी बी यायचं तिथं रान बघायचं, फक्त आता फक्त रोलर फिरायचा राहिलाय.
जय जवान जय किसान. अं, बैलगाडी शर्यतीत अनेक मैदान होत असतात, त्यात वाढदिवसाची मैदान होतात. असं एक अं, नामवंत आणि पारदर्शक असं मैदान गेले चार वर्षापासून हे चौथं पर्व आहे. एक आदत एक बैल असं अं, तुषार पैलवान आहेत आपले बैलगाडी संघटनेचे उपाध्यक्ष आहेत या खटाव तालुक्याचे. त्याचबरोबर बैलगाडी क्षेत्रासाठी चांगलं काम आहे. या चोराडच्या फाटीवरती भव्य आणि दिव्य असं एक आदत एक बैल मैदान भरणार आहे. या मैदानाचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी आलेलो आहे. मैदानात अ, फाटीमध्ये अनेक बदल केलेले आहेत किंवा काय माती भरलेली किंवा काय सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्ते.
नमस्कार.
अ, थोड्या थोडक्यात आता चोराडची फाटी तर अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, अनेक मैदान होत असतात. अ, काय सांगताल आता होणाऱ्या मैदानाविषयी किंवा बक्षीस वितरण, प्रवेश फी किंवा मैदानाला काय अशा वेगळ्या गोष्टी आहेत?
अ, नमस्कार. अ, हे मैदान तीन ऑगस्ट रोजी होणार आहे. तर हे मैदान अ, पैलवान तुषार माने दादबा यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान होत आहे. तर अ, ह्या फाटीसाठी पहिल्यांदा आपण सांगतो, या फाटीसाठी आपण भरपूर असा खर्च करून भरपूर असं म्हणजे डंपर ते माती भरून एक एक नंबरची फाटी आपण तयार केलेली आहे. ते मध्ये जे ल- लवण पद्धतीने होतं ते सगळं आपण भरून अ, एक नंबरची फाटी केलेली आहे. आणि आता बक्षीस स्वरूप असं आहे, अ, एक नंबरला एक लाख रुपये बक्षीस असं देण्यात येणार आहे. परत त्याच्यानंतर क्वार्टर फायनल आहे, परत त्याच्यानंतर मेगा फायनल आहे. असे तीन अ, आपण फायनल घेणार आहे. आणि त्यात आपण प्रत्येक गटपास जे गटपास होणार आहे त्यांना पाचशे रुपये आणि ढाल देणार आहे. आणि जे प्रत्येक या तीन सेमीत म्हणजे जे सेमीत राहणार आहेत किंवा जे फायनलसाठी पहिले राहणार आहे क्वार्टरसाठी किंवा मेगा फायनलसाठी, त्यांच्या प्रत्येक ड्रायव्हरला आपण आ- आकर्षक असं शिल्ड देणार आहे. हे मैदान अशा स्वरूपात होणार आहे.
अ, प्रवेश फी किती असणार आहे मैदान?
प्रवेश फी एक हजार रुपये या मैदानाचे असणार आहे.
अ, मैदानासंदर्भात मैदान किती वाजता चालू होईल किंवा काय?
आता जसे लॉट पडतील तसे मैदान सकाळी लवकरच चालू होणार, आठच्या दरम्यान चालू होणार लवकरच मैदान.
ऑनलाईन नोंद चालू झाली नाही?
ऑनलाईन नोंद चालू झालेली आहे. कालच आपण बॅनर सोडलाय, कालपासून ऑनलाईन नोंद चालू झाली.
गुरुजी नमस्ते.
नमस्ते.
अ, काय मैदान कसं होईल किंवा गाड्या अ, नोंद करण्यासाठी लोकांना काय आवाहन करतात?
मैदान हे तीन तारखेला पैलवान तुषार माने मासुर्णे, कार्याध्यक्ष खटाव तालुका यांच्या वाढदिवसानिमित्त तीन तारखेला एक आदत एक बैल मैदान आपलं संपन्न होणार आहे. त्याची नाव नोंदणी कालपासून आपली चालू झालेली आहे ऑनलाईन. तर हे मैदान ऑनलाईन नाव नोंदणी पद्धतीनेच होणार. कोणतीही मैदानात ऑफलाईन नोंद घेतली जाणार नाही. आदल्या दिवशी सहा वाजेपर्यंत नाव नोंदणी चालू राहील, शनिवारी सहा वाजेपर्यंत. आणि सात साडेसात आठला तरी गट पडतील. दुसऱ्या दिवशी मैदानात कोणतीही नोंद घेतली जाणार नाही.
अजून आता मैदानाला अनेक बक्षिसं ठेवले, दादांना सांगितलं, या बक्षिसाविषयी किंवा काय सांगताल इतर गोष्टी?
बाकी मैदानाला पहिलं बक्षीस एक लाख रुपये आहे आणि ह्या पाठीवर पहिल्यांदाच तीन फायनल होणार आहेत. पहिले आम्ही क्वार्टर फायनल तर फिक्स असायचंच, फौजी पॅटर्न जेवढी मैदान झाले क्वार्टर फायनल फिक्स असते. पण ह्या मैदानाला तीन फायनल आहेत. फायनल बी आहे, क्वार्टर फायनल बी आहे आणि तीन नंबर उतरण्याचा मेगा मेगा फायनल बी आहे. तिन्ही बी ड्रायव्हर शिल्ड बक्षीस आहे फायनलच्या तिन्ही बी फायनल फायनल वाल्यासनी. तर मैदानी एक नंबर आणि रितसर आणि रास्त मैदान होणार. मैदानाविषयी काय नाही. दुसरी गोष्ट राहिली, पैलवानाने बरेच मेहनत करून आता तीन चार दिवस झालं डंपर चालू आहे, जेसीबी चालू आहे, सगळं चालू आहे. चाकोरीची लवण होतं मध्ये पूर्णपणे लवण काढलेलं आहे पूर्णपणे. आता काही सुद्धा नाही, फक्त आता राहिले म्हणजे प्रॉब्लेम थोडासा नॉर्मल पाऊस होता, तर आता फक्त रोलर फिरवायचं बाकी आहे. बाकी उठावलं एवढं सगळं पूर्ण केलेलं आहे. फाट्या सगळ्या त्या पुढे थांबाय जागा प्रत्येक महाराष्ट्राला माहित आहे कशी फाट्या आहे, काय थांबण्याचा काय अडचण आहे. तर गाडीवर आणि एकच आहे की लवकरात लवकर आपलं नोंद करून सहकार्य करावं.
काय चोराडच्या फाटीत आता बदल झालेला आहे, तुम्ही बघताय, काय सांगता?
बदल म्हणजे आता बऱ्याच दिवस झाला आता गॅप आहे. त्यानंतर पैलवानांच्या वाढदिवसानिमित्त मैदान घेतलेलं आहे. पैलवानाने पहिलं पण फाटीला या फाटीला मेहनत घेतलेली आहे आणि आता पण चार दिवस झालं मेहनत खूप चालली त्यांची. सकाळी जरा थोडासा पाऊस आल्यामुळे तुम्ही बघू शकता रोलर आलेला पाठीमागं परत पाठीमागं घालवलाय. नंतर अजून उद्या रोलर आला की सगळ्या पाठीवर रोलर मारून घट्ट काम करण्यात येणार आहे.
या दिवसात इकडे पावसाचा आता ऊन पडले आता.
ऊन पडले पण ते आता पाऊस कसं उघड जात चालू आहे ना, शेवटी पावसाचा दिवस आहे इथं. आणि या फाटीला कसं आहे, पाऊस जरी आला तरी मैदान चालतं, त्याचा काही विषय नाही. आणि फाटीला एक महत्वाचं म्हणजे पैलवानाने मेहनत घेतली अजून पण चालूच आहे. तीन तारखेपर्यंत सगळं क्लिअर होऊन जाईल. जे फाटीला मध्ये लवण होतं, जे इकडं दोन चार फाटीला ते डंपर आणि माती भरून सगळं व्यवस्थित करून काढलेलं.
या संदर्भात आता काय कमी जास्त केलाय किंवा कसं?
पल्ल्याचं कसं आहे, पल्ला ओपन आणि आदतनुसार कमी जास्त करू शकतो आपण. ओपनला जास्त वाढवायचा असला तरी पण आपल्याकडे ऑप्शन आहे आणि आदतला कमी जरी ठेवायचं असलं तरी दोन्ही ऑप्शन आहेत आपल्याकडे. आठशे दहा फूट पल्ला आदतसाठी ठेवलेला आहे.
पैलवान खऱ्या अर्थानं चार वर्षा पाठीमागं मैदान झालं होतं माझ्या मते, पलीकडे त्या टेकडीच्या तिकडं पलीकडच्या साईडला झालं होतं, म्हणजे जागा पुढे चिखलाचं वगैरे त्यात मैदान झालं होतं, बलमा वगैरे पळला होता त्या मैदानात.
एक नंबर.
हा, आणि अं, तेव्हापासून माझ्या मते वाढदिवसाची मैदान इकडे या भागात चालू झाली असतील. आता हे चौथं पर्व आहे, तुमच्या वाढदिवसानिमित्त मैदान घेताय, काय लोकांना सांगतात?
आता ते तुम्ही काढलं जुनं म्हणून सांगायचं, पहिल्यांदा सुरुवात झाली त्या टायमाला म्हणजे अं, पोरांनी असं केलं होतं, अलीकडच्या फाटीला मैदान होणार होतं, त्या फाटीला पाऊस होता, चिखल होता, तिथं मैदान झालं नसतं.
हा. हा.
म्हणून दोन तीन दिवसापूर्वी पोरांनी अचानक तिथली एवढी पिपरण मोडली आणि अचानक फाटी तयार केली होती. पुढे चिखला त्या टायमाला बलमा आणि लक्ष्मणरावने एक नंबर केला होता. तेव्हापासून हे मैदान होते. त्यानंतर मैदान चालू झाली, पण वाढदिवसाचं त्या टायमाला पहिलं म्हणजे भागात म्हणलं तर मैदान होतं. ती सुरुवात पोरांनी केली. मग आता त्यात मग थोडा बदल बदल जसा माया काय डोक्याला येईल तसा मी करत जातोय. आता ह्या टायमाच्या मैदानाला आपण गटपासचा विषय पहिल्यांदा केला होता. गटपासला कारण गटाची जी येते ती त्यांना कुठं ना कुठं, पण आता बैलगाडी क्षेत्रात असा विषय झालाय, शंभर रुपये जरी भेटले, माझ्या खिशात पन्नास हजार जरी असलं असते तेच मैदानाला जाताना, तरी सुद्धा मला जर दोनशे रुपये जरी भेटले तरी ती बरं वाटतंय. असं का तर परिस्थितीच आहे. मैदानावर पाच दहा हजार रुपये घालवायचं जोक नसतात, पण त्या नादात माणूस घालवत असतो. त्यामुळे आपण एक गटाला पाचशे रुपये असं हे केलंय. दुसरी गोष्ट, तीन फायनल झाले ते आपल्या मैदानाला. मी फौजीसनी म्हणलेलो होतो पाच फायनल, मी कार्लोसला म्हणलोय. आणि एखाद्या वेळेस शेवटच्या मैदानाच्या दिवसापर्यंत अजून काही बी घडू शकते. चौथा फायनल बी घेऊन म्हणजे घेतला जाईल, काय सांगता येत नाही. चौथा पाचवा फायनल बी का तर आपल्याला फक्त पहिलं गुलाला ठेवायची ती. आणि महत्वाचं म्हणजे कालपासून एक बरं वाटायला लागलं. काय मला वाटलं होतं एक तारखेला नोंद चालू होणार आपली, एकला महाराष्ट्र केसरी मैदान होणार, नोंद चालू होणार. पण कालपासून पोरांचे फोन यायला लागलं, कालपासून नोंद चालू झाल्या.